हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर मी आज Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे, बघा मी इथे 4 अंडी घेतलेली आहेत. हे 4 अंड्यांपासून मी छान रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते मी. वाटण्यासाठी बघा मी खोबऱ्याचा एक तुकडा घेतलेला आहे, एक कांदा घेतला आहे, एक टमाटा घेतला आहे आणि लसणाच्या मी पाकळ्या घेतल्यात 7-8 आणि थोडीशी आपल्याला कोथिंबीर वाटण्यासाठी ती घेतलेली आहे. आता कांदा काय करायचा, आपल्याला उभा कट करून घ्यायचा आहे ह्यो वाटण्यासाठी. मसाला ह्यो आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेलावर. अशा पद्धतीने आपल्याला सर्व कांदा कट करून घ्यायचा आहे. बघा आपला कांदा कट करून झालेला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला खोबरं पण कट करून घ्यायचे, असं तुकडे करून घ्यायचे त्याचे असे पातळ जरा. खूपच झटपट रेसिपी होती ही, टाईम काय लागत नाही आणि साहित्य पण थोडंच आहे, झटपट होणारी आहे. बघा खोबरं आपलं बघा बारीक कट करून झाले. तर आता टमाटा पण आपल्याला कट करूनच घ्यायचा आहे. एक टमाटा मी वाटण्यासाठी टाकणार आहे वाटणामध्ये. टमाटा पण आपल्याला भाजूनच घ्यायचा आहे. बघा आपला टमाटा पण कट करून झालेला आहे. तो हे मसाला आपल्याला आता तेलावर फ्राय करून घ्यायचा आहे, छान भाजून घ्यायचा आहे. बघा बघा कढई आपली छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी आता थोडंसं तेल टाकून घेते. आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे थोडं.
छान असं परतून घ्यायचे, सोनेरी रंग येस्तोवर बघा. छान खोबरं आपलं परतले तर ते काढून घ्यायचे आपल्याला. त्याचबरोबर आपल्याला कांदा पण ह्याच्यात टाकून द्यायचा आहे. कांदा पण छान गोल्डन कलर येस्तोवर आपल्याला परतायचा आहे. पाहू शकता कांदा आपला जरा मऊ झालेला आहे, तर त्याच्यामध्ये मी हे लसूण आणि टमाटा तो पण टाकते परतायला. तो पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे भाजून चांगला. पाहू शकता तुम्ही कांदा आणि टमाटा आपला छान जरा मऊ झालेला आहे. 1-2 मिनटं आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, कांदा आणि टमाटा आपला छान परतलेला आहे. तर आपण आता ह्यो काढून घ्यायचा आहे. तर हे मसाला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला मसाल्याची. पाहू शकता तुम्ही, कोथिंबीर पण टाकून द्यायची. छान बारीक मसाला हे वाटून घ्यायचा आहे. पाहू शकता मसाला छान आपला बारीक झालेला आहे बघा. तर आपण आता कालवण टाकून घ्यायचे आपल्याला. पाहू शकता अंडी छान उकडलेली आहेत. तर आपण आता त्याची साल काढून घ्यायची आपल्याला. गरम आहेत अंडी खूप. याच पद्धतीने आपल्याला सर्व साल काढून घ्यायची आहे बघा. पाहू शकता आपण अंडी सर्व सोलून घेतलेली आहे. तर त्याला असं थोडं कट करून घ्यायचं आहे आपल्याला, मध्ये मध्ये कट मारायचं आहे जेणेकरून आपला मसाला त्याच्यामध्ये जाईल. अशा पद्धतीने तर आता आपण कालवण टाकून घेऊया. चला, कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला बघा. आणि ही अंडी आपल्याला तेलावर फ्राय करायच्या जरा. बघा कढई छान तापलेली आहे, तर अंडे मी ह्याच्यामध्ये सोडून देते. अंडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे जरा. पाहू शकता मैत्रिणींनो, अंडी छान आपली फ्राय झालेली आहे. तर आपल्याला काय करायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची तेलामध्ये. आणि हे मसाले घेतलेत मी, हळद घेतली थोडी, मिरची पावडर घेतलेली आहे, कांदा मसाला घेतलेला आहे आणि मटण मसाला घेतले आहे 1 चमचा, तो ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आपल्याला. आणि तेलावर छान परतून घ्यायचं आहे हे बघा. छान छान मसाला आपला छान परतलेला आहे. तर आता हे वाटलेलं आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊया हे मसाला ह्यो छान परत हलवून घ्यायचं एकदा परत एकदा. आणि जेवढं तुम्हाला कालवण लागते त्यानुसारच आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. त्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. थोडी कोथिंबीर राहिली होती ती पण आपण वरून टाकून घेऊया. आणि कालवणाला एक छान उकळी काढून घेऊया आपण. हे एकदा परत मिक्स करायचे आपल्याला. आपण मीठ टाकलं ह्याच्यात. छान एक उकळी काढून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, कालवणाला आपल्या छान उकळी आलेली आहे आणि तरी पण छान आलेली आहे. तर आपलं कालवण हे झालेलं आहे. तर माझी ही अंड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.